इथून बघाल ना मित्रांनो, तुम्हाला काळोखात काय दिसणार नाही. हो हो. आणि आपण लाईनीत उभं न राहता आपण साईबाबांचं दर्शन इथूनच घेतोय.
व्हिडिओ मध्ये दाखवू नका, 10 वेळा बसलो.
मी दाखवणार, मी दाखवणार. हे बघा, या अशी मस्त यांना अशी भारी पडते आणि त्यानंतर मग सीन होतो. इथे लागलंय जास्त सगळे टोटली. आता लाईनीत बाहेर या, लाईनीत तुमचे फेस दाखवा इकडे. हा इकडे हा बघ, इथे बघ, इथे बघ, इथे बघ, एवढं मोठं लिहिलंय लेडीज टॉयलेट.
कुठं
कुठे यायचं ना
गांडीच्या गाव?
इकडे? हा बघा, हा येतोय तो. तर नमस्कार मंडळी, मी Akshay Kulaye या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आता सकाळचे वाजले 4:45 आणि आता आपण निघालो आहे चौराई देवीच्या मंदिराला दर्शनासाठी. सो आपली बाईक पण इथे रेडी आहे. आपली बाईक आता ही गाडी पाठी घेऊ आणि ही गाडी त्याच्यानंतर काढू. आणि आता आपल्या राईडमधून मी एकटाच आहे. सो आपल्याला जो नवीन ग्रुप आपल्याला जॉईंट व्हायचा आहे म्हणजे सिद्धेश दादाचा, सिद्धेश गोसावी, तो पण आपल्याला ह्या राईडमध्ये भेटणार आहे आणि तोच मेन आहे. तर आता आपल्याला थोडा वेळ जायचं तिकडे. तर आता लवकरात लवकर जाऊया. आता वाजले 4:45 आणि 4:45 वाजून 6 वाजेपर्यंत तिथे कलवा पॉईंटला पोचायचं आहे तिथे. तर लवकरात लवकर जाऊया. आणि बाकीची ऑलमोस्ट आपली तयारी झालेलीच आहे. हा मोठा टप्पा होता कुत्र्यांचा, तो कुत्र्यांचा टप्पा पण पार केलेला आहे. सो जाऊया आता लवकरात लवकर. आणि बाकी तिथे गेलो तिथे तुम्हाला ओळख करून देतो कोण कोण आहे आणि कोण कोण राईडसोबत आहे. तर आता वेळ न घालवता आपण लवकर फटाफट जाऊया. चला आपण कोल्ड स्टार्ट करूया आणि आपल्याला पेट्रोल पंप भरायला जायचं आहे. तेव्हा मेरा शेर काल बाईक फुसून ठेवली होती, सोपं वाटते. बाईक लोड केल्यावर अजून भारी वाटेल मस्त. तर शंकराच्या पाया पडूया मंदिराच्या इथे आणि थोडं वेळ निघूया. चला, असा लाईनअप आहे. FZ अभिषेक दादाची आणि आपली xplse 200 दादाची 390,
तू जेव्हा घेतला ना
R15 150, FZ 150 आणि ही इलेक्ट्रॉनिक. सो असा काय लाईनअप आहे पूर्ण आणि तुम्हाला ओळख करून देतो. दादा तुमचं नाव?
रोहित.
रोहित दादा, नवीन न्यू जॉईनिंग. सिद्धेश दादा फर्स्ट राईड, अभिषेक दादा आणि दादा नाव काय?
फर्स्ट राईड. हा अभिषेक. अभिषेक. मंदार.
मंदारा दादा आणि भाई राहुल.
राहुल.
सो फर्स्ट आपण राईड सोबत करतोय. तर आता इथून अजून दोघं जण आले की इथून आपण निघणार. तो लवकरात लवकर निघू, कारण का आता बराच वेळ झाला. आपण आलेलो 4:45, 5:45ला. आता 5:45 झाले की आपण इथून म्हणजे 6, 6:30 झाले की आता आपण इथून निघू, कारण का अजून दोघं जण रायडर यायचे बाकी आहेत ते विलेपार्लेवरून. तर बघू आता त्यांची वेट करू आपण. आणि आता ऑलमोस्ट 6 रायडर आपण ऑलमोस्ट जमा झालेले आहोत आणि आता 2 आले की आपण निघू फटाफट. 8 जणांचा लाईनअप आहे. सो मजा येणार आहे राईडला. आणि फर्स्ट एक्सपिरियन्स कसा आहे सिद्धेश दादाबरोबर ते तुम्हाला नक्की शेअर करेन मी आणि या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि आपल्याला मध्ये सिनेमॅटिक शॉर्ट्स वगैरे घेता येणार नाही, तर आता आपण डायरेक्ट निघू. जिथं ब्रेकफास्टला थांबू किंवा चहाला थांबू ना, तर तिथे नक्की आपण व्हिडिओ करू. फायनली आता आपण घाटात जे मंदिर आहे त्या मंदिराच्या इथे थांबलोय आणि आपला असा काय लाईनअप आहे सर्व 390 वगैरे, परत इलेक्ट्रिसिटी FZ वगैरे आहेत, आपली एक्सपल्स आणि आपल्या सो दादाची बाईक जरा उतरायला पडली आपली,
काय माहिती
त्यामुळे थोडं जरा आतमध्ये घेतली गाडी. FZ वगैरे सगळं डिस्कस चाललं आता.
आणि ह्या गाडीला स्टेट म्हणजे असं डायरेक्ट सरळ पण नाही झालं, क्रॉस पाहिजे.
मी याच्याकडे बघतोय,
मी बोला आवाज कसला आला एकदम,
सेम सेम हेच झालेलं माझं गणपतीला. मी मंदारला असं असं करायला गेलो, अरे इकडे बाहेर बाहेर, तोपर्यंत मला गेला का मी.
कोणतो आरशाला ना?
हा नशीब.
त्याला बोलतो थांब थांब थांब, गाडी येते, गाडी गाडी आली.
काय बोलायचं, काय वाटतं तू, <laughs> काय वाटतं
नो कमेंट्स.
काय ना? फ्लेम स्लायडर होता, स्लायडर हा गार्ड होता म्हणून वाचला, नाही तर पूर्ण फेरिंग गेली असती.
फायबर पूर्ण पूर्ण गेले.
हाईट वर लागले.
ठीक आहे, थोडक्यात वाचलं. 101 सुपर सुपर रायडर आहेत, 101. पण मित्रांनो बाईक असणं म्हणजे गरजेचं नाही. जर तुमच्याकडे छोटी बाईक असेल ना, 10 cc, 110 cc किंवा 200 250 cc किंवा 200 cc तरी तुम्ही राईड करू शकता. आता दादाकडे आपल्या 250 आहे, 250च हा, आणि आपली 200 आहे. पण या भावाची बघा, आपल्याकडे छोटी CC आहे तरी पण आवड महत्वाची मित्रांनो. असं काय नाही की जरुरी आपल्याला बाईकच महत्वाची, आपल्याला बाईकच हाय लेवलची पाहिजे तरच आपण राईड करू शकतो. ठीक आहे, आता जरा दर्शन वगैरे घेऊया आणि मग जाऊया
अरे ते गाडीतून फेकून जातात ना.
शिकोबा देवीचं.
आपल्या हेल्मेट आणले
शिकोबा देवीचं दर्शन घेऊया आणि निघूया. आपण थांबलो आता घाटामध्ये, मग अशी तिकडे थांबलो होतो. आता सो इथे जरा पुढे येऊन थांबलेलो, तर जरा वातावरण बघूया. आणि वातावरण बघा ना, एकदम फॉग आहे एकदम. ओ हो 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 ओ स्टॉपी, कडा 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 कडक कडक. आपल्याला असं नाही करायचं आहे, आपल्याला एकदम राईडची मजा घ्यायची आणि राईड सेफ करायची आहे. त्यामुळे हे आपण नाही तर इकडे बघाल घाट बघा, एकदम सुपर्ब आहे, मस्त आहे, तर एकदम थंड आहे, मस्त आहे एकदम. आणि भरपूर सुपर रायडर आहेत. आणि आता आपला वायझर पण आपण चेंज केलेला आहे, ब्लॅक लावलेला आहे, व्हाईट होता तो आता ब्लॅक लावलेला आहे, मस्त एकदम. शेजारी आता काय डिस्कस काय काय करूया आता?
आता जायचं आहे आपल्याला इथे फोटोग्राफी करून ब्रेकफास्ट करायला.
हा, कुठे?
त्याच्यानंतर आपल्या डेस्टिनेशनला जायचं आहे.
कुठल्या हॉटेलला थांबायचं पुढे?
आपल्या वॅक्स म्युझियमच्या इथे कुठेतरी थांबायचं आहे. आपले आपले जे व्हिडिओ आहेत सगळ्यांनी बघा. जे आपले अक्षयचे फॉलोअर्स आहेत, सबस्क्रायबर आहेत, त्यांनी पण माझं चॅनल सबस्क्राईब करा.
नक्की नक्की.
आणि माझे व्हिडिओ कसे तुम्हाला वाटतात ते तुम्हाला कमेंटमध्ये सांगा, एक छोटीशी कमेंट करा.
ते पण कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा.
आणि आमचा ग्रुप कसा वाटला नक्की सांगा.
येस. बाकी काय नाही, त्याला घेऊन गेला असता, याच्यामुळे बाकी ज्यांचे राईडचे वांदे. इकडे हा बघा, हा येतोय तो. आपल्या भावाच्या बाईक चार्जिंग होते त्याच्यामुळे थांबलेलो इथे. चार्जिंग पॉईंट आहे, electric vehicle charging station. बघ किती वेळ लागतो, किती वेळ लागतो?
याला 0 to 80, 50 to 55 minutes लागणार. आता काय आहे, ऑलरेडी 15% आहे, तर आपल्याला 45 मिनिट लागणार.
ओके ओके.
त्या टायमापर्यंत आपण नाश्ता करू.
100 व्हायला, 100 व्हायला.
हा. नाही नाही, 100 नाही होत ह्याच्यामध्ये, 100 नाही होत.
ओके.
नॉर्मल चार्जिंग मध्ये 100 होतो, याच्यामध्ये फक्त 80% होतो.
हां, ओके. तर आता आपण थांबलोय वॅक्स म्युझिक लोणावळ्यामध्ये. सो आपले रायडर सगळे इथे जमा झालेत. ही आपली बाईक टायगर, इकडे काहीतरी चाललंय सीन.
अरे अरमान, हे आंबे आंबे हे जे आहे ना, आंबे वगैरे खाल्लेत ना आंबे, हे बघ त्याचा ते डीग पडलोय खाली,
देवगडचे ना?
त्याच्यामुळे.
हा, हे देवगडचं आंब
हे कुठं आहे?
कुठे यायचं ना?
गांडीच्या.
काय पण म्हणता ब, नो रिप्लाय ना का?
नो कमेंट्स.
का?
खाली ग्रुपच्या खाली येणार कमेंट्स, व्हिडिओ टाकला की.
हा,
टाइमपास करू नका, पटापट ब्रेकफास्ट करूया.
मग इकडे कुठे ब्रेकफास्ट आहे?
इथं ना, इथं करूया.
थांबलेलो ना ते समोर ब्रेकफास्ट करू, परत
हा
हा, मग तिकडेच चला
याची गाडी घेऊ आणि मग जाऊ.
चला
चला चला.
चला. सो आता परत ब्रेकफास्ट करायला जाऊया आपण तिकडे. आता आपण थांबलोय ब्रेकफास्टसाठी. तर ब्रेकफास्टसाठी आपण कुठे थांबलोय? सागर इन शुद्ध शाकाहारी या हॉटेलमध्ये थांबलोय. आणि आपल्या बाईकचा जो सर्व लाईनअप आहे तो अशा प्रकारे इथे लागलाय. मस्त वाटतं लाईनअप आणि खरोखर राईडसाठी मजा आली. जर आम्ही पोरं पोरं आलो असतो तर 3-4 वेळा थांबलो असतो मध्ये, पण डायरेक्ट नॉनस्टॉप आलो आणि भावाची बाईक लावली तिकडे चार्जिंगसाठी. तर त्या चार्जिंग पहिलं आम्ही नाश्ता वगैरे करणार, त्याच्यानंतर मग बाईक घ्यायला जाणार आणि तिथून मग आपण डेस्टिनेशनवरती जाणार. तर आता लवकरात लवकर जाऊया. आणि आता वाजलेत पण 8:30. सो 8:30 वाजल्या का चेक करतो, 8:45 वाजलेत, म्हणजे 8:30 8:45 वाजलेत. तर आता लवकरात लवकर नाश्ता वगैरे करूया आणि निघूया. हेल्मेट वगैरे तिकडे ठेवूया.
इकडे बसून होतो जॉईन. हा, एक हेल्मेट तिकडे.
हां चला हेल्मेट आणतो. हेल्मेट आणि ग्लव्स आपले इथेच विसरलो. हो चावी आणतो. Thank you. Helmet आणि ग्लव्स आतमध्ये नेऊया. रायडर लोकांसाठी आपल्याला एक टेबल लागतो असा, मोस्ट इम्पॉर्टंट. काय गावाला नो?
एक नंबर काम झालेला.
मॅचिंग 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 मॅचिंग,
हा? अरे बघ काय सगळा विचार जरा करूच लागतोय.
नाहीतर का भाई सीन बघा, इकडे लेडीज टॉयलेट आणि सगळे आतमध्ये सगळे. इकडे जेंट्स टॉयलेट आहे. सो वॉशरूम एकदम क्लीन आहे, क्लीन अँड नीट. सगळे तिकडे आहेत ना सगळे टोटली. आता लाईनीत बाहेर या, लाईनीत तुमचे फेस दाखवा इकडे.
अरे लेडी टॉयलेट बरोबर आहे, पण हा थोडा लेडी.
हा इकडे हबा हबा, इथे बघ, इथे बघ, इथे बघ, एवढं मोठं लिहिलंय लेडीज टॉयलेट. तरी तुम्ही तिकडे सगळे.
पोहे दे.
डिस्कस चाललंय काय काय मागवायचं.
दो मिसल
दोन मिसल पाव, दो पोहा,
एक मेंदू वडा आणि इडली मिक्स.
इडली मेंदू वडा मिक्स, इडली.
एक प्लेट इडली वडा.
हाँ वो चार आते हैं ना उसमें?
नहीं, दो पीस आता है, एक इडली एक वडा.
तीन मिसल पाव, तीन मिसल पाव,
अच्छा, दो ही आता है, दो ही आएगा.
और एक मेंदू वडा प्लेट.
एक मेंदू वडा प्लेट,
एक मेंदू वडा प्लेट.
तीन प्लेट मेंदू वडा हो गया.
Okay done.
तुम्ही
वडा.
तिखट वडा आहे का?
कटवडा वडापावचा आहे ना.
अभी तो उधर ही खिलाएंगे तेरे को अच्छा वाला कोकण में.
चला बाबा, आपला नाश्ता आलाय मेंदू वडा आणि सगळ्यांचा 3 मिसळ, एक कटवडा आणि मिक्स मेंदूवडा इडली असा सीन आहे. तर आता लवकरात लवकर नाश्ता वगैरे करू आणि आपला नेक्स्ट डेस्टिनेशनवरती लवकरात लवकर पोचायचं आहे. आता नाश्ता वगैरे झाला आणि बाकीच्या 4 जणांच्या चाय येत आहेत, आलेल्या चाय आणि आपली ब्लॅक कॉफी. बाबा chess, yes chess
chess chess अपने यही नशे.
chess chess, thank you. मस्त की नाश्ता वगैरे एकदम दणकावून झाला आणि आपल्या आता डेस्टिनेशनवरती लवकरात लवकर जाऊ.
हाँ भाई इथे कहाँ पे लेना है आपको?
सो
ले लो ले लो, आ जाओ.
फोटो, येस, आपल्या बाईक बरोबर photo. Thank you. Yes, subscribe. हा
बड़ा होने के बाद हमको ज्वाइन कर.
<laughs> चला, प्रत्येकाला आवड असते म्हणजे प्रत्येक राईड बरोबर किंवा बाईक बरोबर फोटो काढण्याची, तर त्याच्यातच होता. चला रेडी ना? आता काय फोटो काढूया. फोटो काढायचा आहे, फोटो काढायचा आहे.
भाई तेरे मोबाईल पे खींच जरा. ये वाला
मी बाईकने जात होतो तर इथे एक ऍक्सिडेंट झाला, ज्याचा आम्ही ना म्हणजे एक फोर व्हीलरवाला पुढे थांबलो तर आपल्या ह्या बाईकचं नुकसान झालंय. म्हणजे पाठून जो ऍक्टिव्हावाला ठोकला ना तो इथे ठोकला, इथे लागलंय जास्त. हा हा, चप्पल बघा काका तुमची तिथे आहे. नाही ना आला अजून, त्याला कॉल कर नाही तर तू पळवत राहील गाडी.
मॅप लावला असेल.
चला बाबांनो, हे आता आपले दोघ जण रायडर्स आता परत मुंबईला चाललेत आणि हे राईड आपल्याला इथपर्यंतच. आणि आपण चाललो आता फक्त 1 2 3 4 5 आणि राहुल 6. चल बाबा, सबस्क्राईब कर नक्की.
भेटू आपण.
चल भेटू. चला गावले, चला आपले गाववाले चाललेत.
नेक्स्ट व्हिडिओ गोवा प्लॅन डायरेक्ट आहे ना, ग्रुपला टाकशीलच ना?
हा नक्की.
आणि
आणि कशाच्या खाली कमेंट, कशाच्या खाली कमेंट.
व्हिडिओ खाली.
हा ठीक आहे ठीक आहे, चला जाऊ सावकाश. फायनली मित्रांनो आता आम्ही पोचलोय पायथ्याशी.
हो चालेल चालेल, ओके ओके, thank you. आणि बाईक्स वगैरे आपण तिकडे लावलेले आहेत सर्वांच्या. आणि ह्या काकांनी सांगितलं की हेल्मेट्स वगैरे जे आहेत तुमचे ते तुम्ही इथेच ठेवून जावा, इथेच ठेवून जायला सांगितलं. आता बघू हेल्मेट वगैरे इथे ठेवून जाऊ. आणि हा तो गेट आहे चौराई देवी प्रसन्न. आता दुकानं बिकानं बघूया आणि कुठेतरी हेल्मेट ठेवायला लागेल. तुला चार्जिंग पॉईंट भेटला काय? सो चार्जिंग पॉईंट लावून बाईक कुठे लावली नाही?
ठीक आहे, तू घेऊन चालला चार्जिंगला.
आणि बघाल ना इथे तर जॅकेट्स वगैरे आणि हेल्मेट्स वगैरे आपण सगळ्यांचे जॅकेट्स, माझं जॅकेट्स आतमध्ये आहे, असलमने आतमध्ये ठेवलं आहे. असलम ना बाय, ठीक आहे, असलमने आतमध्ये ठेवलं आहे. बाकीचे बॅग्स वगैरे इथे आहेत. तर आता बाईक पण राहुलची इथे आहे. Okay, thank you once more या ब्रो. चला आता जाऊया आपण. आणि टोटली मुंबईवरून 80 किलोमीटर आहे आणि आलात तर सोमाटणे फाट्यावरून इथून जवळच आहे, एवढं काय लांब नाही आहे. तर आता बाईक्स वगैरे आपण तिकडे पार्किंग केलेले आहेत आणि हेल्मेट्स वगैरे आपण इकडे ठेवलेले आहेत. आणि आता चढायचं आहे ते 10 ते 15, म्हणजे 10 ते 15 मिनटं आहे, जास्त नाही. पण आता बघू कसं काय ते. आणि ऊन पण आता हळूहळू वाढत चाललं आहे. मगाशी सकाळी थंडी होती पण आता ऊन वाढत चाललं आहे, त्याच्यामुळे आता जाऊ वरती आणि किती वेळ लागतो किती नाही ते तुम्हाला सांगेन. आता टायमिंग झाला आहे 11, 11:05 झाले. तर ठीक आहे, आता 11:05 म्हणजे आपण पायथ्याशी पोचलोय. हा चौराई आई मातेचा पायथा, इथून आता आपण जाणार वरती. जर तुम्ही आतमध्ये जशी एंट्री कराल तसं तुम्हाला हे पहिलं सिंहाचं म्हणजे स्टॅच्यू दिसेल. सो देवाचाच आहे. आणि आता निसर्ग नियमाचे पालन करूया, वन्यजीवाचे रक्षण करूया. चला आता हा आपला ट्रेक चालू
अरे आपल्या जवळचा माहिती आहे तो सोंडाईला गेलाय, सोंडाई तिथे कर्जत चौक वरून नाही ना, कर्जतचा रस्ता कर्जतचा तिथून 6 किलोमीटर आहे, मग तिथून वरती आपल्या
आणि इथून असं जायला लागेल वरती. सो थोडा स्लोप आहे इथे, त्याच्यामुळे जर आलात तर व्यवस्थित आणि कंपल्सरी शूज असावे, शूज is important. आता एवढा ट्रेक आपण वरती चढलोय आणि सगळ्यांचे बघा सगळे दमलेत हळूहळू. अजित भाऊ पण हळूहळू चढतायत. अजित भाऊ सावकाश, आरामात.
उसके लिए मेरे को चढ़ने बिढ़ने को फिर तकलीफ होती है.
सो अजून वरती जायचं आहे. आता मला नाही वाटत एवढा चढावा आहे वरती.
आता उतार आहे सगळं.
तुम्ही सांगला.
अजित भाऊ तुमले. अजित भाऊ का आलं? दमलात? ठीक आहे, सावकाश आहे, सावकाश. पाणी पाहिजे? वरती आलात तर एवढा ट्रॅक करून तर हा वरती एकदम असा स्लोप लागतो, म्हणजे प्लेन सपाट भाग लागतो, तिथे तुम्ही नॉर्मली असे चालू शकता, म्हणजे एवढा काय दम बिम लागणार नाही, कारण का स्लोप असल्यामुळे. हे बघा, या अशी मस्त यांना अशी भारी पडते आणि त्यानंतर मग सीन होतो. प्लीज असं करू नका. अभिषेक भाऊंना 5 मिनटं 5 मिनटं आहे, इथे जायचं इथेच जायचं सांगून सांगून <laughs> दमला बिचारा.
अजून डोंगर चढवतात हे लोक.
पाणी पाहिजे? मित्रांनो आता आपण आलोय वरती, म्हणजे आपल्या गेटवरती, चौराई माता मंदिराच्या इथे. सर तुम्ही समोरच बघत असाल तर हे मंदिर दिसतंय, ते चौराई आई माताचं मंदिर आहे आणि आपली मंडळी पुढे गेली आहे. आजूबाजूला जर बघाल हा परिसर तर फुल घनदाट जंगल आहे एकदम, का उंच आहे बघा, जबरदस्त एकदम. आणि आपल्या राईट साईडला पण तसंच आहे, उंच एकदम. सो तुम्हाला इथे झेंडा फडकताना दिसत असेल. हा आलात चौराई मातेच्या मंदिराच्या इथे तर तुम्हाला अशा अशा वनस्पती पण दिसतील. हे आता हे जे झाड आहे ते जास्वंदी फुलाचं आहे. सो इथे भरपूर अशा वनस्पती आहेत की औषधाच्या पण आहेत आणि फुलांच्या पण आहेत. मंदिराच्या इथे पोहोचलो जस्ट आणि आता इथे शूज वगैरे काढायला लागतील.
व्हिडिओ मध्ये दाखवू नका, 10 वेळा बसलो.
मी दाखवणार.
हा नाही, 10 वेळा दाखवतात मला, बसला 10 वेळा.
<laughs> या बघा बसलं नाही, सॉरी, उभा आहे. सो उभा आहे.
स्टार्टिंगला मी चालू केलं मित्रांनो आणि आता पहिल्यांदा बसलोय.
येस येस येस,
हे व्हिडिओ मध्ये तुम्हाला काही दाखवतात, यांच्याकडे लक्ष देऊ नका.
हा बरोबर.
हे आपला डब करायचं.
आणि आपल्या देवीचं दर्शन आता घ्यायचं आपल्याला.
बचत करा काळजीपूर्वक आणि हातपाय धुण्यासाठी पण आहेत, हातपाय धुवून तुम्ही चला आतमध्ये जाऊया. आणि थोडीफार अशी गर्दी आहे, थोडीफार अशी गर्दी आहे. जर तुम्ही मंदिराच्या इथून बघाल ना तर हा बाहेरचा परिसर दिसतो एकदम.
ह्या देवीची तुम्ही रचना बघाल ना तर पूर्ण दगडांमध्ये आहे आणि पूर्ण टोकावरती येतं, म्हणजे पूर्ण बोलतात ना की टोकावरती असलेल्या दगडावरती पूर्ण कोरीवकामाचं म्हणजे देवीचं स्थान आहे. आणि ते मेसेज पण आहे, पॉज करून नक्की बघा. या ना वरती. जसं तुम्हाला मगाशी सांगितलं, हे गणपतीचं मंदिर किंवा देवीचं मंदिर, ते ॲक्च्युली बघायला गेलं तर देवीचं मंदिर आहे, नाही गणपतीचं मंदिर आहे. तर मला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, ज्याला ज्याला माहिती आहे ना त्याने मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की मंदिर कसलं आहे, कारण का आपल्याला तर माहिती नाही आहे. सो पाय वगैरे पडूया आणि आपण मार्गस्थ होऊया. अभिषेक भाऊ कुठे जायचं आहे?
जवळ जा, जवळ जा असा.
अभिषेक भाऊ.
अरे जल्दी कर रे बाबा, पनवेल निकलने का है.
तर मित्रांनो आता आम्ही आलेलो आहे मंदिराच्या पायथ्याशी आणि जिथे आपण जॅकेट वगैरे ठेवलेले, जिथे बाईक्स वगैरे ठेवलेल्या तिथे आपण आता पोहोचलो. जॅकेट वगैरे घातलेलं, बाकीच्यांची तयारी चालू आहे. आणि इकडे बघाल तर आपल्या सगळ्यांच्या बाईक ऑलमोस्ट आणलेल्या आहेत. आणि आता लवकरात लवकर जाणार आहोत आपण प्रतिशिर्डीला. प्रतिशिर्डीचं दर्शन झालं की आपण डायरेक्ट जाणार आहोत जेवून घरी, म्हणजे परतीचा प्रवास. तर आता मस्तपैकी दर्शन वगैरे झालं, एकदम थंड वातावरणात. आम्ही जर तुम्हाला जर यायचं असेल ना तर लवकर लवकर सकाळी या, जेणेकरून दर्शन चांगलं भेटेल आणि तुम्हाला फॉग वगैरे भेटल्याने त्याने अजून चांगलं म्हणजे मन प्रसन्न होईल आणि मस्त की एकदम गारवा वाटेल. तर जर दुपारच्या टायमाला आला तर तुम्हाला नक्कीच असं ऊन भेटेल. तर प्रत्येकाने काळजी घ्या. आणि जर झाडं झुडपात वनस्पती पण असतात भरपूर, तर प्लीज वनस्पतींची छेडछाडी करू नका. जर काय काय जण तोडत बिडत होते, जसं तुम्ही ह्या ब्लॉगमध्ये बघाल तर ही व्हिडिओ बघायला भेटेल तुम्हाला. तर आता जाऊया, बाकीच्यांची तयारी झालेली आहे, बाईकची चार्जिंग वगैरे झालेली आहे. तर ऑलमोस्ट आता आपण थोडा वेळ निघू इथून. आता आलोय प्रतिशिर्डीच्या इथे आणि आपला बाईकचा लाईनअप इथं आहे. दर्शन वगैरे घेऊया आणि जेवायचं आणि निघायचं मुंबईला, परतीचा प्रवास.
ते तिकडेच राहिलं माझं होल्डर.
काय बॅगेत होतं ना कुठल्या तरी?
कोणाच्या बॅगेत टाकलेलं मला नाही वाटत. होल्डर होल्डर तिकडेच राहिला.
सिद्धेश भाऊच्या बॅगेत बघ.
हा, खालीच राहिला तो. कोणाच्या कधी टाकला? नाही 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 नाही, डिक्कीत नव्हता वाटतं.
नक्की काय चेक कर. भाईचा होल्डर राहिला, मोबाईल होल्डर. इथे आता थांबलो ज्यूस पियाला, 6 ग्लास. बाकीचे हेल्मेट वगैरे इथेच ठेवलेले, शूज वगैरे. चला ज्यूस आलेत. Okay thank you.
आपण तिकडेच थांबूया जेवायला.
ए चेस बिना बर्फ,
बिना बरोबर है. अरे राहुल ले ले.
ए बिना बर्फ ना, एक बिना बर्फ आणि 5 बर्फ वाले. चेस.
हमारा जुगाड़ भी कर लिया. यहाँ पर ही अपना जूता वगैरह सारा चीज रखा है, बैग जूता.
हा सॉलिड. ज्यूस वगैरे पिऊन आता आपण जाऊया, जरा दर्शन घेऊया. दर्शन घेऊन निघूया. तर आता आपण पोचलोय साईबाबा प्रति शिर्डींच्या इथे. साईबाबा संस्था आहे. बाकीचे अर्धे दोघ जण गेलेत पुढे आणि 1 2 3 आणि राहुल राहिलाय मागे. चपला वगैरे आपण तिकडेच काढलेल्या आहेत. तर चपला वगैरे आपल्याला काढायची गरज नाही, आता डायरेक्ट जाऊ आतमध्ये, दर्शन घेऊया. काय घेतोय?
घेताना बघूया माळ वगैरे. रुद्राक्षाची माळनेच वाचवलं ना आज, माहित आहे ना?
हा हा,
पावर.
आपले दोघ जण इकडे आहेत. प्रति शिर्डीला ह्याच्या अगोदर पण मी आलेलो रे. सॉलिड ना,
मित्रांनो मुख्य प्रवेशद्वारातून आम्ही आता प्रवेश करू.
सेम शिर्डी सारखंच आहे, काहीच फरक नाही. दर्शन पण लगेच होईल, एवढा वेळ नाही जाणार. प्रति शिर्डीला माझं येण्याचं बघायला ना तर दुसरं वर्ष आहे. ह्याच्या अगोदर पण एकदाच आलेलो, जास्त नाही. पण शिर्डीला बऱ्याच वेळा गेलोय आणि एकविरेला पण बऱ्याच वेळा गेलोय. पण खरोखर जर शिर्डीला जर जायचं म्हटलं ना तरी बोलवणं पाहिजे. बोलवणं नसेल तर खरोखरच मुश्किल आहे. हा आहे प्रवेशद्वार आणि इथे माहिती दिली आहे, मोबाईल अथवा कॅमेरा वापरण्यास सक्त मनाई आहे, पण आपण तरी पण काढू शूट वगैरे. <laughs> साई बाबा की जय. इथे बघाल लाईन बघा, खूप लाईन मोठी आहे. सेम शिर्डी सारखंच आहे, असं फिरून जावं लागतं. आणि आपण लाईनीत उभं न राहता आपण साईबाबांचं दर्शन इथूनच घेतोय आणि इथूनच मार्गस्थ होतो. आता आपण लाईन बघाल तर खूप मोठी आणि लाईन अजून हलत नाहीये, त्याच्यामुळे आपण दर्शन इथूनच घेतोय, कारण का आपल्याकडे आता वेळ कमी आहे. सो आता इथूनच बाहेर जाऊया. चला चला, आता आम्ही चौघजण इकडून गेलो, बाकीचे दोघ जण तिकडून गेलेत आणि मस्त वाटतं एकदम. सेम शिर्डी ना. बाहेरचा स्ट्रक्चर पण बघा एकदम सुपर्ब आहे. ते तिकडे गेलेत वाटतं, ते तिकडून येतील तिकडून.
इथून बघाल ना मित्रांनो, तुम्हाला काळोखात काय दिसणार नाही. हो हो, साईबाबाचं दर्शन इथून झालं. आणि आता दर्शन वगैरे झालं एकदम प्रॉपर मस्त. सगळे रायडर सुखरूप आम्ही आलेलो रिटर्न, म्हणजे फक्त मुखदर्शन घेतलेलं, लाईनीत उभं नाही राहिलेलो. आणि आता इथून डायरेक्ट मग हो, आणि साईबाबांचा चेहरा पण मस्त, फेस पण मस्त दिसला. आणि सिद्धेशदादाबरोबर राईडचा एकदम एक्सपिरियन्स बेस्ट होता. सिद्धेशदादा इथं आपली तयारी करतोय. आणि आता इथून आता आम्ही मार्गस्थ होतोय. सो हा ब्लॉग इथेच एंड करतो. हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर Akshay Kulaye या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, गुड बाय. चलो बाय बाय सिद्धेश दादा, चलो bye bye, चलो बाय बाय, चलो इकडे एकदा बाय बाय.
Bye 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 bye.
चला काका बाय बाय, चलो अभिषेक भाऊ बाय बाय, ए bye bye,
पहले petrol भरेगा, थोड़ा आगे जाके भरना है.
bye bye,
Bye bye guys, bye bye.
bye bye, blog to blog. <laughs>